Hello and welcome to Aarambh Edutech. Aarambh Edutech या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या वस्तुनिष्ठ प्रश्नांचा सराव आपण या ठिकाणी घेत आहोत. सर्व प्रकारच्या परीक्षांसाठी उपयुक्त सामान्य ज्ञान या विषयाच्या सरावांचा प्रश्नसंच आपण आपल्या चॅनलवर सुरू केलेला आहे, ज्याचा उपयोग तुम्हाला सर्व परीक्षांसाठी होणार आहे. सामान्य ज्ञान हा विषय समाविष्ट असलेल्या प्रत्येक परीक्षांसाठी हे प्रश्न तुम्हाला फायद्याचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. प्रश्न पहिला, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच एम I D सीची स्थापना केव्हा करण्यात आली? पर्याय एकोणावीसशे साठ, एकोणावीसशे एकाहत्तर, एकोणावीसशे बासष्ट, एकोणावीसशे नव्वद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकोणावीसशे बासष्ट. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच एम I D सीची स्थापना ही एकोणावीसशे बासष्ट या वर्षी करण्यात आली होती. या ठिकाणी स्क्रीनवर जो तुम्हाला टायमर दिसतोय त्यावेळेत तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही तुमचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे आहे, जेणेकरून तुमचा सराव होण्यास मदत होईल. प्रश्न दुसरा आहे, एकोणावीसशे चार मध्ये भारतीय विद्यापीठांचा कायदा कोणी मंजूर केला?
एकोणावीसशे चार मध्ये भारतीय विद्यापीठांचा कायदा कोणी मंजूर केला?
पर्याय आहेत Lord Cornwallis, James Mill, Lord Curzon, Lord Ripon. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लॉर्ड कर्झन. एकोणावीसशे चार मध्ये भारतीय विद्यापीठांचा कायदा हा लॉर्ड कर्झन यांनी मंजूर केला होता. प्रश्न तिसरा, आकाशवाणी ही कविता कोणी लिहिली? पर्याय विदा सावरकर, रवींद्रनाथ टागोर, बंकिमचंद्र चॅटर्जी, साने गुरुजी. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, रवींद्रनाथ टागोर.
आकाशवाणी ही कविता रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेली आहे.
प्रश्न क्रमांक चार, the great rebellion या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? The great rebellion. पर्याय Ashok Mehta, V D Savarkar, Ashok Kothari, S N Sen.
या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, Ashok Mehta. The great rebellion या पुस्तकाचे लेखक अशोक मेहता हे आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, चंपारण्यमधील शेतकऱ्यांचा लढा कशाशी संबंधित होता? चंपारण्यमधील शेतकऱ्यांचा लढा हा कशा संबंधित होता? पर्याय अफू, ऊस, नीळ, कापूस. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, नीळ. चंपारण्यमधील शेतकऱ्यांचा लढा हा नीळ या पिकाशी संबंधित होता. प्रश्न क्रमांक सहा, राज्य विधान परिषद रद्द करण्यासाठी संसदेला शिफारस कोण करते? पर्याय आहेत राष्ट्रपती, राज्यपाल, राज्य मंत्रिमंडळ, राज्य विधानसभा. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, राज्य विधानसभा. राज्य विधान परिषद नष्ट करण्यासाठी किंवा रद्द करण्यासाठी राज्य विधानसभा ही संसदेकडे शिफारस करीत असते. त्यानुसार संसद राज्य विधान परिषद बरखास्त करते. प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? पर्याय नवी मुंबई, नागपूर, पणजी, औरंगाबाद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नवी मुंबई. नागपूर, पणजी आणि औरंगाबाद या तीनही शहरांमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे, परंतु नवी मुंबई या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रात पहिले आघाडी सरकार कोणत्या वर्षी स्थापन झाले? पर्याय एकोणावीसशे एकोणनव्वद, एकोणावीसशे पंच्याण्णव, एकोणावीसशे अठ्याहत्तर, दोन हजार चार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकोणावीसशे अठ्याहत्तर. महाराष्ट्रात पहिले आघाडी सरकार हे एकोणावीसशे अठ्याहत्तर या वर्षी स्थापन झाले आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण घेत असलेले प्रश्न हे अत्यंत महत्त्वाचे असून तुम्हाला सर्व परीक्षांसाठी उपयुक्त ठरणारे आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा. प्रश्न क्रमांक नऊ, केंद्रीय गृह मंत्रालयाने चौदा एप्रिल दोन हजार पंधरा रोजी व्हिसा ऑन अरायव्हलचे नाव बदलून काय केले? पर्याय आहेत visa at a glance, e tourist visa, e arrival visa, यापैकी नाही.
या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, ई टुरिस्ट व्हिसा. केंद्रीय गृह मंत्रालयाने चौदा एप्रिल दोन हजार पंधरा या दिवशी व्हिसा ऑन अरायव्हलचे नाव बदलून ई टुरिस्ट व्हिसा असे केले होते. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ, भारतामध्ये केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोण असतात? केंद्रीय कॅबिनेटची जी बैठक भरलेली असते त्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोण असतात असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहेत महान्यायवादी, राष्ट्रपती, गृहमंत्री, पंतप्रधान. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, पंतप्रधान. भारतामध्ये केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी पंतप्रधान हे असतात. पुढील प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, भारताच्या वायव्य भागात हिवाळ्यात पाऊस पडण्यास कारणीभूत घटक कोणता? पर्याय मान्सूनची माघार, नैऋत्य मान्सून, पश्चिमी चक्रवात, प्रत्यावर्त. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पश्चिमी चक्रवात. भारताच्या वायव्य भागात पाऊस पडण्यास कारणीभूत घटक म्हणजे पश्चिमी चक्रवात हे होय. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, युनेस्कोने कोणत्या विद्यापीठास जगातील सर्वात मोठ्या विद्यापीठाचा दर्जा दिला आहे? पर्याय आहेत राहुरी विद्यापीठ, इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठ, टिळक महाराष्ट्र विद्यापीठ, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठ. युनेस्कोने इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठ या भारतीय विद्यापीठास जगातील सर्वात मोठ्या विद्यापीठाचा दर्जा हा बहाल केलेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल, इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठ. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारने कोणत्या प्राण्याला राष्ट्रीय वारसा हा दर्जा दिला आहे? पर्याय हत्ती, वाघ, हरिण, गवा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हत्ती. भारत सरकारने हत्ती या प्राण्याला राष्ट्रीय वारसा हा दर्जा दिला आहे. प्रश्न क्रमांक चौदा, चहाची लागवड सर्वप्रथम कोणत्या राज्यात झाली होती? पर्याय आसाम, तामिळनाडू, गुजरात, मिझोराम.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आसाम. चहाची लागवड ही सर्वप्रथम आसाम या राज्यामध्ये झाली होती. पुढचा प्रश्न, भारतामध्ये रबराचे उत्पादन सर्वात जास्त कोणत्या राज्यात होते? पर्याय केरळ, त्रिपुरा, कर्नाटक, तामिळनाडू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, केरळ. भारतामध्ये केरळ या राज्यामध्ये रबराचे सर्वात जास्त उत्पादन होते. पुढील प्रश्न आहे, अवकाशात जाणारी पहिली भारतीय महिला कोण होती? अवकाशात जाणारी पहिली भारतीय महिला कोण होती? पर्याय सायना नेहवाल, सुनीता विल्यम्स, कल्पना चावला, देविका राणी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कल्पना चावला. अवकाशात जाणारी पहिली भारतीय महिला ही कल्पना चावला ही होती. प्रश्न क्रमांक सतरा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय स्पेन, ब्रुसेल्स, नेदरलँड, वॉशिंग्टन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वॉशिंग्टन. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय हे वॉशिंग्टन या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, सार्क ची संकल्पना कोणत्या देशाने मांडली? पर्याय अमेरिका, बांगलादेश, कॅनडा, भारत. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना हे प्रश्न तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर यापूर्वीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, बांगलादेश. सार्कची संकल्पना ही बांगलादेश या देशाने मांडली होती. पुढील प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? पर्याय Manmohan Singh, Osborne Smith, C D Deshmukh, Raghuram Rajan. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सी डी देशमुख. भारतीय रिझर्व्ह बँकेचे पहिले भारतीय गव्हर्नर सी डी देशमुख हे होते. प्रश्न क्रमांक वीस, स्वतंत्र भारताची पहिली जनगणना केव्हा करण्यात आली? पर्याय एकोणावीसशे बावन्न, एकोणावीसशे एकावन्न, एकोणावीसशे सत्तेचाळीस, एकोणावीसशे बहात्तर.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणावीसशे एकावन्न. स्वतंत्र भारताची पहिली जनगणना ही एकोणावीसशे एकावन्न या वर्षी करण्यात आली होती. मित्रांनो, आणखीनही आपल्या आरंभ एज्युटेक या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील लेक्चरची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. पुढील प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, विदेशात सर्वाधिक शाखा असणारी भारतीय बँक कोणती? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, याला तुम्ही I am P प्रश्न देखील म्हणू शकता. विदेशात सर्वाधिक शाखा असणारी भारतीय बँक कोणती? पर्याय आपल्याला देण्यात आलेले आहेत State Bank of India, Saraswat Bank, Canara Bank, Bank of Baroda. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, बँक ऑफ बडोदा. विदेशात सर्वाधिक शाखा असणारी भारतीय बँक म्हणजे बँक ऑफ बडोदा. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, भारतातील दारिद्र्य हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय आहेत doctor Minas, Ragnar Nurkse, doctor Nilkanth Rath, Adam Smith. भारतातील दारिद्र्य हा ग्रंथ कोणी लिहिला? हा देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, कारण हा प्रश्न या अगोदर देखील खूप वेळेस परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. भारतातील दारिद्र्य हा ग्रंथ कोणी लिहिला? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, डॉक्टर निळकंठ रथ. भारतातील दारिद्र्य हा ग्रंथ डॉक्टर निळकंठ रथ यांनी लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, अल्झायमर हा रोग शरीराच्या कोणत्या भागात होतो? पर्याय मेंदू, रक्त, डोळा, यकृत. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, मेंदू. अल्झायमर हा रोग मेंदू या भागामध्ये होणारा रोग आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, अन्न पदार्थांची ऊर्जा मोजण्याचे परिमाण कोणते आहे? पर्याय डाईन, कॅलरीज, किलोग्रॅम, अर्ग. अन्न पदार्थांची ऊर्जा ही कोणत्या परिमाणामध्ये मोजली जाते? या ठिकाणी प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, अन्न पदार्थांची ऊर्जा ही कोणत्या परिमाणामध्ये मोजली जाते?
या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, कॅलरीज. अन्नपदार्थांची ऊर्जा मोजण्यासाठी कॅलरीज या परिमाणाचा उपयोग केला जातो. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंचवीस आपल्याला विचारण्यात आलेला आहे, ग्लुकोजमध्ये कार्बनचे किती अणू असतात? पर्याय चार, सहा, दोन, तीन. ग्लुकोजमध्ये कार्बनचे किती अणू असतात? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तीन. ग्लुकोजमध्ये कार्बनचे तीन अणू असतात. अशा प्रकारे हे होते मित्रांनो आजच्या व्हिडिओचे पंचवीस प्रश्न. अशाच प्रकारचे प्रश्न आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर घेत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि अगोदरचे व्हिडिओ जर पाहिले नसतील तर आपल्या चॅनलमध्ये जाऊन किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता.